महिलांचे दागिने हिसकावून जबरी चोरी करणारे दोन आरोपी जेरबंद करून जबरी चोरीचे पाच गुन्हे उघडकीस आणले. 8 तोळे 8 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने व मोटारसायकल असा एकूण 7,16,793 रुपये किमतीचा मुद्देमाल केला हस्तगत. स्थानिक गुन्हे शाखा, पुणे ग्रामीणची कारवाई.
11 मार्चला एक चेन स्नॅचिंगची घटना रिपोर्ट झाली होती. त्यामध्ये एका 60 वर्षीय महिलेचे गंठन जे आहे ते चोरून हिसकाटून नेण्याचा प्रकार घडला होता. त्याच्यामध्ये आम्ही त्या गुन्ह्यामध्ये जेव्हा वर्कआउट केलं तेव्हा असं निदर्शनास आलं की हे करणारी एक गँगच आहे, जी ग्रामीण भागामध्ये शेतामध्ये शेतमजुरी करणाऱ्या महिला आहे ह्यांना टार्गेट करून त्यांचे गंठन असेल, मंगळसूत्र असेल, चेन असतील, हे स्नॅच करण्याचं काम ही लोक करत आहेत. याच्यामध्ये वर्कआउट केल्यानंतर असं लक्षात आलं की ही जी गँग आहे ही फक्त जुन्नरमध्येच ॲक्टिव्ह नसून जुन्नर, शिक्रापूर, शिरूर आणि आळेफाटा ह्या चार पोलीस स्टेशनच्या अंतर्गत यांनी पाच अशा स्वरूपाचे गुन्हे केले होते. ते पाचही गुन्हे आम्ही डिटेक्ट केले असून जवळपास 7.25 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल सुद्धा त्यांच्याकडून जप्त करण्यात आला.
सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, पुणे ग्रामीण, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, पुणे विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी भाग्यश्री दिरबस्ती, जुन्नर पोलीस स्टेशन, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश रेमकर, जुन्नर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किरण अवसर, स्थानिक गुन्हे शाखेचे police sub inspector Abhijit Sawant, Junnar police स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अरविंद गटकळे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार दीपक साबळे, संदीप वारे, अक्षय नवले, तुषार पंधारे, जनार्दन शेळके, संजू जाधव, राजू मोमीन, सागर नामदास, वैभव सावंत, निलेश सुपेकर यांनी केली आहे.